नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे परफेक्ट दाणेदार तोंडात टाकताच विरघळेल अशा पद्धतीचा गाजरचा हलवा. हलव्याला रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गाजरचा हलवा आणखीन जास्त पौष्टिक बनवण्यासाठी यामध्ये आपण एक बीटरूट टाकून घेणार आहे. तर या ठिकाणी बघा, मी मोठ्या आकाराचे 2 गाजर घेतलेले आहेत आणि एक मध्यम आकाराचं बीट घेतलेलं आहे. गाजर आणि बीट या ठिकाणी मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर यावरील आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि छोट्या छोट्या आकारामध्ये बघा मी या ठिकाणी गाजर कट करून घेतलेले आहेत. आता हे गाजर आणि बीटसुद्धा आपल्याला छान असं किसून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा, गाजर आणि बीट मी एकत्रच किसून घेतलेला आहे. तर हलवा बनवण्यासाठी या ठिकाणी आपला गाजर आणि बीटरूटचा किस बनवून तयार झालेला आहे. चला तर आता आपण हलवा बनवण्यासाठी घेऊया. त्यासाठी या ठिकाणी बघा मी गॅसवरती एक कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अगदी 1 चमचा एवढं तूप टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा, आज आपण अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून हा गाजरचा हलवा बनवून घेणार आहे. तर तूप कढईमध्ये छान असं वितळलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आवडीनुसार घ्यायचे आहेत, नाही घेतले तरी चालेल. ड्रायफ्रूट्स आपण घेतले तर आपल्याला सुरुवातीलाच हे ड्रायफ्रूट्स छान असे तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा मी ड्रायफ्रूट्स छान मस्त क्रंची होईपर्यंत तुपामध्ये तळून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्सचा हलका रंग बदलला की आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता याच तुपामध्ये आपण किसून घेतलेले गाजर आणि बीटरूट टाकून घेणार आहे. तर या ठिकाणी बघा हा गाजर आणि बीटरूटचा किस मी तुपामध्ये टाकून घेतलेला आहे. अगदी चमचाभर तुपाचा आपण या ठिकाणी वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवून आपल्याला हा किस छान असा तुपावरती 1-1.5 मिनिट परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा किस आपण 1 ते 1.5 मिनिट छान असा तुपावरती परतून घेतल्यानंतर याचा रंग बदललेला आहे. बीटरूटसुद्धा गाजरामध्ये छान मस्त मिक्स झालेला आहे, एकजीव झालेला आहे. आता कढईवरती झाकण ठेवून आपल्याला याची 2-3 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मंद आचेवरती झाकून मी हा किस 2 ते 3 मिनिट छान असा वाफवून घेतलेला आहे. तर आपल्याला परत एकदा हा किस छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटानंतर किस बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. आज हा गाजरचा हलवा आपण फक्त दुधाचा वापर करून बनवणार आहे. तर या ठिकाणी बघा हा किस मी छान असा मिक्स करून घेतलेला आहे. हलवा बनवण्यासाठी अर्धा किलो गाजर मी घेतले होते. त्याकरिता आपल्याला यामध्ये 1 पाव एवढं दूध टाकून घ्यायचं आहे. तर साईसकट दूध यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. हलवा बनवण्यासाठी दूध घेत असताना आपल्याला फुल फॅट दुधाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. त्यामुळे आपला हलवा खूप छान मस्त चविष्ट असा बनवून तयार होतो. आता हे दूध आपल्याला या गाजराच्या किसामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद ते मध्यम आचेवरती संपूर्ण दूध आपल्याला छान असं आटवून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता बऱ्यापैकी दूध छान असं आटल्या गेलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी एवढी साखर टाकून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता.
आता ही साखरसुद्धा आपल्याला यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर साखर टाकल्यानंतर हलव्याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे, पण हे संपूर्ण पाणी आपल्याला छान असं आटवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता गाजरच्या हलव्यामधील संपूर्ण पाणी आटलेलं आहे आणि अगदी परफेक्ट असा मस्त छान दाणेदार असा गाजरचा हलवा बनवून तयार झालेला आहे. या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तळून घेतलेले हे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला छान असं हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हलव्याला अगदी छान मस्त चमकदार हलवाई स्टाईल बनवण्यासाठी यामध्ये आपण अर्धा चमचा एवढं तूप टाकून घेणार आहे. तर या पद्धतीने वरून अर्धा चमचा तूप टाकून घेतल्यामुळे याला छान मस्त चमक येते आणि अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल असा आपला गाजरचा रसरशीत असा हलवा बनवून तयार होतो. त्यानंतर फ्रेश कुटून घेतलेली इलायचीची पावडर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर 1 चमचा एवढी मी इलायचीची पावडर यामध्ये टाकून घेतलेली आहे. इलायचीची पावडरसुद्धा आपल्याला छान अशी हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर खाण्यासाठी बनवून तयार झालेला आहे अगदी परफेक्ट दाणेदार आणि छान मस्त रसरशीत असा गाजरचा हलवा. चला तर मग अतिशय पौष्टिक असा हा आपला गाजरचा हलवा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा हा गाजरचा हलवा नक्की ट्राय करा. आजची ही थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली गाजरच्या हलव्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.